नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवरती. तर मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरतीविषयी नवीन अपडेट दोन दिवसापूर्वी आलेली होती. त्यामध्ये आपल्याला आपले प्रीफ्रसेस जे आहे ते जनरेट करून, सेव्ह करून, त्यांचा सिक्वेन्स व्यवस्थित लावून, preference देऊन त्यांना लॉक करण्याची सुविधा आता आपल्याला पोर्टलवरती देण्यात आलेली आहे. तर त्यासाठी मित्रांनो, आता आपण पोर्टलवरती आपले जन आपले जे प्रीफ्रसेस आहेत ते जनरेट कसे करायचे, त्यांचा सिक्वेन्स कसा लावायचा आणि त्याला अरेंज कसं करायचं, त्याचबरोबर त्यांना सॉर्ट आउट कसं करायचं, ही सर्व इत्यंभूत माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात अगोदर वेब ब्राउझरमध्ये जाऊन महा teacher recruitment dot O R G dot in हा ॲड्रेस, वेब ॲड्रेस टाईप करायचा आहे तुम्हाला. टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर ही समोर तुमच्या स्क्रीनवरती जी विंडो दिसते ती प्रकारची विंडो तुमच्यासमोर दिसेल. तर मित्रांनो, लॉग इन करण्यासाठी आपल्याकडे लॉग इन क्रेडेन्शियल्स अगोदरच आहेत. Log in I D, password आपल्याकडे ऑलरेडी आहे. लॉग इन I D तुमचा जो टी ए I T परीक्षेचा रोल नंबर होता तोच लॉग इन I D असेल आणि पासवर्ड तुम्ही अगोदर जो केलेला आहे पासवर्ड सेट, तोच पासवर्ड आता काम करेल. त्यानंतर त्याच्या खाली जो कॅप्चा कोड दिसतोय तो टाकायचा आणि लॉग इन करायचं. जर समजा इन केस तुम्ही पासवर्ड विसरला असाल तर फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड रिसेट करू शकता. Log in I D, password टाकल्यानंतर कॅप्चा टाकायचा आणि कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्या अकाउंटवरती जाणार आहोत. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर हा डायलॉग बॉक्स आपल्यासमोर दिसणार आहे. यामध्ये आपल्याला ओ टी पी आपला जो आहे तो एंटर करावा लागणार आहे. ओ टी पी एंटर करून त्यानंतर एंटर कॅप्चा कोडच्या समोर आपल्याला खाली जो कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा एंटर करून घ्यायचा आहे. कॅप्चा एक वेळेस अगोदर रिफ्रेश करून घ्या, नंतरच तुम्ही तुमचा ओ टी पी आणि तुमचा जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड टाकायचा. आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर मित्रांनो, खाली जो व्हेरीफाय व्ही टी पी नावाचा ऑप् ओ टी पी नावाचा ऑप्शन दिसतोय त्या ऑप्शनवरती ओ टी पी क्लिक करायचं. जर आलं नसेल तर रिसेंड ओ टी पीवरती क्लिक करा. ओ टी पी आला नसेल तर काही वेळ प्रोसेस होईल मित्रांनो, कारण हजारो विद्यार्थी लॉग इन करत आहेत, त्याच्यामुळे एवढा वेळ लागणं तर साहजिक आहे. एवढा वेळ आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येणार आहे. यामध्ये तुम्हाला डावीकडे जे आहे ते डावीकडे ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल तुमचा, खाली preference फॉर्म विदाऊट इंटरव्ह्यू आणि त्याच्या खाली generate pre generate and delete preferences, त्याच्यानंतर select preferences of your choice, assign preferences, rearrange preferences आणि लॉक प्रीफ्रसेस असे ऑप्शन दिसतील. दोन विभागामध्ये ऑप तुमचे जे प्रीफ्रसेस आहेत ते विभागण्यात आलेले आहेत. पहिला विभाग आहे प्रीफ्रसेस फॉर्म विदाऊट इंटरव्ह्यू, म्हणजे ज्या शाळा इंटरव्ह्यू घेणार नाहीत अशा शाळा. आणि दुसरा जो विभाग आहे तो म्हणजे प्रीफ्रसेस फॉर्म विथ इंटरव्ह्यू, म्हणजे ज्या शाळांनी इंटरव्ह्यू घ्यायचं ठरवले अशा शाळा.
त्यांचा हा विभाग आहे. तर मित्रांनो, ही झाली डाव्या बाजूचा जो कॉलम आहे त्यामधली आपण माहिती घेतली. त्यानंतर इथं तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्मचं तुमचं स्टेटस सेल्फ सर्टिफाय आहे. तुम्ही सेल्फ सर्टिफाय जर फॉर्म केलेला नसेल तर तुम्ही प्रिफरन्सेस भरू शकणार नाही. त्याखाली दिसते तुम्हाला प्रिफरन्सेस फिलिंग not started, म्हणजे सुरुवात केलेली नाही. आणि त्याच्यानंतर विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा तुम्हाला तेच दिसणार आहे. तर मित्रांनो, ही फाईल ओपन हे पेज ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा जो इंटरफेस आलेला आहे त्याची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, कुठं काय काय सांगितलेलं आहे ते. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर हा इंटरफेस चांगल्या पद्धतीने बघून घ्या आणि त्यानंतर proceed to fill preferences without इंटरव्ह्यूवरती click करा. त्यानंतर तुम्हाला ह्या पेजवरती नेलं जाईल. जनरेट प्रिफरन्सेसवरती क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आपण प्रिफरन्सेस जनरेट करतोय कशासाठी? विदाऊट इंटरव्ह्यूसाठी. म्हणजे ज्या शाळांनी इंटरव्ह्यू घ्यायचं नाही असं ठरवलेलं आहे त्यांच्यासाठी आपण हे जनरेट करतोय. हे बघा, जनरेट केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल. ह्या इंटरफेसमध्ये तुम्हाला जेवढ्या शाळा preference म्हणून देण्यात आलेल्या आहेत तेवढ्या शाळांची यादी विदाऊट इंटरव्ह्यूची तुमच्यासमोर दिसेल. आणि वर इथं दिसेल तुम्हाला डिलीट जनरेट प्रिफरन्सेस आणि डाउनलोड जनरेटेड प्रिफरन्सेस. म्हणजे हे ज हे जे प्रिफरन्सेस जनरेट झाले तुम्ही किती वेळा डाउनलोड करू, किती वेळा डिलीट करू शकता, किती वेळा जनरेट करू शकता. त्यामुळं इथं काही घाबरायची गरज नाही. चूक जरी झाली समजा तुमच्याकडनं तर काही घाबरायची गरज नाही. त्यानंतर जनरेट झाल्यानंतर ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर थोडा वेळ प्रोसेस घेईल सिस्टीम, कारण सिस्टीमवरती खूप लोड पडलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुमचे सर्वच्या सर्व प्रिफरन्सेस जे आहेत विथ विदाऊट इंटरव्ह्यूची ते जनरेट झालेले आहेत. पहिल्या नंबरपासून एकदा तुम्ही हे सर्व चेक करून घ्यायचं. पहिलं जे जनरेट झालेले आहेत तुमचे सर्व प्रिफरन्सेस, ते जर सर्व preference जनरेट झाल्यानंतर तुम्हाला शेवटचा आकडा बघून घ्या. या विद्यार्थ्याला अठ्ठ्याऐंशी preference जनरेट झालेले आहेत मित्रांनो. तर जनरेट होण्याची संख्या तुमच्या पात्रतेवर, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेवर डिपेंड आहे. कोणाला कमी जास्त होऊ शकतात, त्यामुळे घाबरायचं नाही. इथं समोर जो सर्च न व्ह्यूच्या समोर सर्च नावाचा ऑप्शन दिसते, तिथं गेल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती जर क्लिक केलात तर त्या त्या शाळेची जी जाहिरात आहे ती जाहिरात आपल्याला दिसणार आहे. आता इथं थोडंसं लोड असल्यामुळं ही जाहिरात आपल्याला दिसत नाही आहे. इतर शाळांवरती आपण क्लिक करून बघू, कदाचित आपल्याला त्या शाळेची जाहिरात इथं दिसण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता मी प्रयत्न करतोय प्रत्येक शाळेच्या समोर क्लिक करण्याचा, पण कुठल्याही शाळेचं जी जाहिरात आहे ती जाहिरात आपल्याला इथं दिसत नाही आहे, कारण खूप लोड ह्या साईटवरती सध्या आहे, त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतोय. तर मित्रांनो, इतर कुठल्या शाळेवरती आपण क्लिक करून बघूया, कदाचित आपल्याला ही जाहिरात दिसेल. तर मित्रांनो, ही बघा जाहिरात. आता त्या सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जाहिरात आपल्यासमोर आलेली आहे. आपल्या कॅटेगरीच्या, आपल्या सब्जेक्टच्या जागा त्या शाळेमध्ये आहेत किंवा नाहीत किंवा त्या जिल्ह्यामध्ये आहेत किंवा नाहीत आपण चेक करून घेऊ शकतो आणि चेक करून घेऊनच आपण तो पर्याय देऊ शकतो, preference देऊ शकतो. चेक करायची गरज एवढ्यासाठीच की आपल्या खात्रीसाठी तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आणि व्यावसायिक पात्रतेनुसारच तुम्हाला preference देण्यात येतील, चुकीचा preference देण्यात येणार नाही. त्यामुळे तरी पण आपलं चेक करणं काम आहे, आपण ते चेक केलं पाहिजे आणि चेक करूनच आपल्या सब्जेक्टनुसार आणि आपल्या व्यावसायिक पात्रतेनुसार आपल्याला प्रिफरन्सेस अलॉट झाले झालेले आहेत का ह्या गोष्टीची फेरतपासणी करून घेणं आपलं कर्तव्य आहे, ते आपण करून घ्यायची आहे. preference जनरेट केल्याच्या नंतर मित्रांनो डाउनलोड जनरेटेड preference करून घ्या आणि ते करून घेतल्यानंतर जाहिरात वगैरे सगळं बघून घ्या. सर्व बघून घेतल्यानंतर खाली इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल सेव्ह अँड नेक्स्ट नावाचा. पण त्यावर जाण्याच्या अगोदर किती जनरेट झालेले आहेत तुमचे प्रिफरन्सेस ते चेक करून घ्या आणि त्यानंतर त्यांची जाहिरात वगैरे व्यवस्थित चेक करून घ्या. ह्या विद्यार्थ्याला जवळपास अठ्ठ्याऐंशी विदाऊट इंटरव्ह्यूचे जनरेट झालेले आहेत. डाउनलोड पण केलेले आहेत आम्ही. तुमच्यासमोर हे डाउनलोडचं ऑप्शन दिसते, जेव्हा डाउनलोड जनरेटेड डाउनलोड सक्सेसफुली म्हणेल, ओके करा आणि त्यानंतर हे जी पी डी एफ तुम्हाला मिळणार आहे त्या पी डी एफचा व्यवस्थित अभ्यास करा. व्यवस्थित अभ्यास केल्यानंतर मग तुम्ही भरायला सुरुवात करा. ह्या स्टेपला तुम्ही पुढे जायला हरकत नाही, कारण तुम्ही अभ्यास जरी करणार असाल पी डी एफचा तरी आता इथं सेव्ह अँड नेक्स्ट नावाचा जो ऑप्शन दिसतोय तुम्ही त्या सेव्ह अँड नेक्स्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा. म्हणजे पुढची जी पायरी आहे सिलेक्ट प्रेफरन्सेस ह्यावरती आपल्याला जाता येईल. मित्रांनो, सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही येणार आहात पुढच्या टॅबवरती, म्हणजे सिलेक्ट प्रिफरन्सेस. सिलेक्ट प्रिफरन्सेस आल्यानंतर इथं तुम्हाला district wise, education level wise आणि मीडियम वाईज आणि डेझि डेझिग्नेशन वाईज ह्या प्रिफरन्सेस सिलेक्ट करता येणार आहेत. पण तुम्ही ऑल सिलेक्ट करा, कारण हे तुम्हाला खूप गुंतागुंतीचं जाणार आहे. त्याच्यामुळं ऑल डिस्ट्रिक्ट, ऑल डेझिग्नेशन हे ऑप्शन सिलेक्ट, सगळ्या ऑप्शन ऑल ठेवा आणि सर्च प्रिफरन्सेसवरती क्लिक करा. सर्च प्रिफरन्सेसवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर तुम्ही जे preference अगोदर डाउनलोड केलेले होते, जनरेट केले होते, त्या सर्व प्रिफरन्सेस तुम्हाला इथं दिसणार आहेत. हे खाली इथं सर्व प्रिफरन्सेस येणार आहेत. ह्या सर्व प्रिफरन्सेसमधून तुम्हाला आता तुमच्या आवडीचा जिल्हा किंवा तुमच्या कामाचा जो जिल्हा आहे, vaccancy च्या दृष्टीने रिकाम्या असलेल्या जागांच्या दृष्टीने जो जिल्हा आहे तो जिल्हा तुम्ही एक एक करून किंवा एक एक शाळा सिलेक्ट करू शकता, एक एक जिल्हा सिलेक्ट करू शकता. पण मित्रांनो इथं एक एक जिल्हा सिलेक्ट करून काही काही अर्थ असणार नाही, कारण तुम्हाला पुढं जाऊन त्यांचा सिक्वेन्स लावावाच लागणार आहे. त्यामुळं जर तुम्ही ह्या सर्व शाळांमध्ये अप्लाय करण्याच्या पात्रतेचे असाल तर सिलेक्ट ऑल करा आणि सिलेक्ट ऑल करून पुढं जा. जर समजा एखादी शाळा तुमची ह्या प्रिफरन्सेसमध्ये चुकीची आलेली असेल, तुम्ही त्याला अप्लाय करू शकत नाही, तर मग ती शाळा ही टिक मार्क करू न करू नका आणि ती सोडून द्या, पुढं चला आणि पुढच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच की चिंता करण्याचं काहीच कारण नाही, कारण तुमच्या ह्या प्रिफरन्सेसमध्ये तुम्हाला तुम्ही ज्या ज्या शाळेसाठी ज्या ज्या आस्थापनेसाठी पात्र असाल तीच शाळा तीच आस्थापना इथं दाखवण्यात येणार आहे. तरी पण तुम्ही एकदा खात्री करून घ्या आणि खात्री करूनच मग तुम्ही ह्या सर्व ज्या शाळा आहेत त्या सिलेक्ट करा. ह्या शाळा फक्त तुम्ही सिलेक्ट करणार आहात, preferences तुमचा असाइन अजून करायचा बाकी आहे, तो आपल्याला पुढं करायचा आहे. मग हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो, सर्व शाळा तुम्ही सिलेक्ट केलात. सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही खाली इथं ॲड प्रिफरन्सेसवरती किंवा सेव्ह प्रिफरन्सेसवरती जो पिवळं बटन खाली दिसतंय तुम्हाला बघा, सिलेक्टेड प्रिफरन्सेस ॲडेड सक्सेसफुली हे मेसेज आलेला आहे आपल्याला. डायलॉग बॉक्स समोर दिसतोय, त्याच्यावरती ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर पुढं सेव्ह आणि नेक्स्ट बटन दिसते तुम्हाला, त्या सेव्ह आणि नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या टॅबवर, इथं टॅब तुम्हाला ॲक्टिव्ह टॉप टॅब जी आहे ती टॅब तुम्हाला निळ्या रंगामध्ये दिसेल. आता आपण असाइन प्रिफरन्सेस या टॅबवरती आहोत. तर मित्रांनो, आता ही मेन टॅब आहे. इथं आपण आता आपल्या ज्या शाळा आहेत किंवा ज्या जिल्हा परिषद आहेत त्यांचं सिक्वेन्स इथं लावणार आहोत. ह्या ठिकाणी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, त्याच्यामुळं ह्या ठिकाणी काळजी घ्या. आता ह्याच्या अगोदर तुम्ही केलात ते थोडंसं फास्ट सांगितलं मी, ते फास्ट करण्यासारखं काम होतं, पण हे काम अजिबात फास्ट करण्यासारखं नाही. वेगाने काम करू नका, निवांत तुम्ही डाउनलोड केलेली preference बघा. तुम्ही सुरुवातीला अगोदर लावा. preference आता कसे लावायचे हे तुम्हाला तुमच्या चॉईसवरती डिपेंड आहे मित्रांनो, फक्त तुमच्या चॉईसवरती डिपेंड नाही, तर तुम्ही किती गुण मिळवलेले आहेत टी I टीमध्ये त्या गुणावरती हे सर्व डिपेंड आहे. तुम्ही कमी गुणांचे असाल तर तुम्ही वेगळ्या पद्धतीनं भरलं पाहिजे, तुमच्याकडे जास्त गुण असतील तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने प्रिफरन्सेस भरले पाहिजेत. आता आपण प्रिफरन्सेस कशा पद्धतीनं भरायचे, कोणी कोणते प्रिफरन्सेस भरायचे ह्याच्याविषयी जर ह्या व्हिडिओमध्ये सांगत बसलो मित्रांनो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओमध्ये हे सर्व न सांगता मी उद्या सेपरेट व्हिडिओ त्याविषयी टाकणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या त्याविषयी थोडंसं मार्गदर्शन आपल्याला मी करणार आहे. तर मित्रांनो, असाइन करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत कुठली बघा. तुम्ही अगोदर शाळा सिलेक्ट केलेल्या आहेत, तुमच्या कोणत्या शाळेत भरायचे, कुठल्या जिल्हा परिषदला अप्लाय करायचं आहे, तुमच्या कॅटेगरीच्या जागा तिथं आहेत किंवा नाही, हे सर्व तुम्ही आता बघून ठेवलेलं आहे. मग हे बघून ठेवल्यानंतर सर्व ज्या तुमच्या शाळा आहेत त्या शाळा इथं तुम्ही सिलेक्ट केले आलेल्या आहेत. सिलेक्ट केलेल्या शाळा आल्यानंतर पुन्हा एकदा ह्या शाळांची संख्या बघून घ्या. इथं शेवटी तुम्हाला स सर्वात अगोदरची जे जो कॉलम आहे त्या कॉलममध्ये सिरियल नंबर दिसेल, त्या सिरियल नंबरमध्ये तुम्ही व्यवस्थित बघून घ्या ह्या शाळा किती आल्या. अठ्ठ्याऐंशी शाळा होत्या ह्या कॅन्डिडेटला, अठ्ठ्याऐंशी शाळा आल्या पाहिजेत. आता तुम्ही ज्या शाळेला तुम्ही घे पहिला preference ज्या शाळेचा तुम्ही घेणार आहात त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलात तर त्या शाळेवरती त्या शाळेच्या समोर तुम्हाला एक नंब एक क्रमांक आलेला दिसेल, सिरियल नंबर एक आलेला दिसेल. जे ज्या शाळेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या नावावरती टिक बॉक्सवरती तुम्ही क्लिक कराल, हे बघा इथं आता मी नांदेडवरती क्लिक केलेलं आहे, एक नंबरची चॉईस माझी नांदेडची झाली. एज्युकेशन प्रायमरी एज्युकेशन प्रायमरी नांदेडचीच दुसरी, एक ग्रॅज्युएट आणि दुसरीसुद्धा ग्रॅज्युएट, पण सब्जेक्ट वेगवेगळे आहेत. तर तुम्ही जसं जसं क्लिक करत जाणार आहात, ज्या पद्धतीनं ज्या अनु ज्या सिरियलनं तुम्ही क्लिक करत जाणार आहात, पहिल्यांदा क्लिक केला एक नंबरला येईल, दुसऱ्यांदा क्लिक केलेला दोन नंबरला येईल. तर मी आता हे सर्व प्रिफरन्सेस लावलेले आहेत, हे preference तुम्ही व्यवस्थित लावून घ्या, त्यानंतर तुम्ही चेंजेस करू शकता, पण लॉक करण्याच्या अगोदर. आता तुम्ही preference लावून घेतल्यानंतर इथं बघा रिसेट ऑप्शन दिसतो तुम्हाला आणि सॉर्ट प्रिफरन्सेस नावाचा ऑप्शन दिसतो. सॉर्ट preference नावाचा ऑप्शनवरती तुम्ही केल्या क्लिक केल्यानंतर तुम्ही जे सिक्वेन्स वर खाली दिलेले होते, कुठेही तुमची शाळा होती तुम्ही तिथं क्लिक केलात, पण आता ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे मित्रांनो तुम्हाला समोर इथं सॉर्ट प्रिफरन्सेस नावाचा ऑप्शन दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही लावलेले जे सिक्वेन्स आहेत, जे वर खाली अनुक्रमांक झालेला आहे, तुम्ही लावलेल्या सिक्वेन्सप्रमाणे ते एक दोन तीन या वन टू थ्री या अनुक्रमाने येणार आहे तुम्ही लावलेल्या सिक्वेन्सप्रमाणे. क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करा. थोडा वेळ वेट केल्यानंतर मित्रांनो साईटवरती लोड आहे त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येतो आहे, पण साईट चालते व्यवस्थित, थोडासा वेळ लागतोय पण साईट चालते व्यवस्थित. तर हे बघा तुम्ही जे preference लावले होते, आपण नांदेड पहिल्यांदा घेतलं होतं ते पहिल्यांदा आलेलं आहे. ज्या ज्या सिक्वेन्सनं आपण केलेलं आहे ते सर्व सिक्वेन्सनुसार व्यवस्थित इथं वेबसाईटनं आपला अनुक्रमांकानुसार आपल्या पसंतीक्रमानुसार ही यादी तयार केलेली आहे. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करा. सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही दुसऱ्या टॅबवरती जाणार. दुसरी टॅब जी आहे, दुसरी टॅब आता कोणती आहे आपल्यासमोर येणार आहे. थोडंसं मित्रांनो वेट करा, प्रोसेस चाललेली आहे, कारण जसं मी अगोदरच सांगितलं की वेबसाईटवरती खूप लोड असल्यामुळं. आता बघा इथं आपल्यासमोर आता ही माहिती आलेली आहे. या माहितीमध्ये रिअरेंज प्रिफरन्सेस नावाचा ऑप्शन आपलं या टॅबवरती आपण आहे आलेलो आहोत. तर त्या अगोदर सर्वात अगोदर बघून द्या, इथं असाइन इन प्रिफरन्सेस आपल्याला अठ्ठ्याऐंशी होते, म्हणजे ह्या कॅन्डिडेटला अठ्ठ्याऐंशी प्रिफरन्सेस आलेले होते विथ विदाऊट इंटरव्ह्यूचे. त्यापैकी not assign म्हणजे असाइन न केलेल्याची संख्या शून्य आहे, म्हणजे सर्व असाइन केलेले आहेत. आणि टोटल नंबर ऑफ प्रिफरन्सेस अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशीला अठ्ठ्याऐंशी प्रिफरन्सेस या कॅन्डिडेटनं भरलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला वाटलं काही चूक असेल तर तुम्ही डिलीट प्रिफरन्सेसवरती क्लिक करून हे सर्व प्रिफरन्सेस डिलीट करून पुन्हा तुम्ही भरू शकता आणि पुन्हा जनरेट करू शकता, पुन्हा डिलीट करू शकता. पण हे सर्व तुम्ही लॉक preference करण्याच्या अगोदर, preference लॉक करण्याच्या अगोदर करू शकता. कितीही वेळा डिलीट करू शकता, कितीही वेळा जनरेट करू शकता, नो प्रॉब्लेम. त्यामुळं घाबरायचं कारण नाही. त्यापुढं ऑप्शन दिसते मित्रांनो आपल्याला रिअरेंज प्रिफरन्से रेफरन्सेस. तर मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या काही शाळांचा किंवा काही जिल्हा परिषदांचा क्रम चुकलेला आहे, तर तो क्रम तुम्हाला ह्या रिअरेंज प्रिफरन्सेसमध्ये जाऊन बदलता येतो. तो बदलण्यासाठी आपण अगोदर काय करावं लागेल, रिअरेंज preference नावाचा टॅब आहे, त्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर जो आहे असा डायलॉग बॉक्स येईल. थोडं वेट करा मित्रांनो, कारण हा हा डायलॉग बॉक्स येणार आहे मित्रांनो तुमच्यासमोर. ह्या डायलॉग बॉक्समध्ये तुम्हाला काय करायचं बघा, वर select preferences number preference number that you want to rearrange. म्हणजे जर समजा तुम्हाला एक नंबरचा preference बदलायचा आहे, पाचव्या नंबरला जो preference तुम्ही टाकलेला आहे तो एक नंबरला आणायला तुम्हाला आणि एक नंबरचा पाचव्या नंबरला न्यायचा आहे. तर मित्रांनो, इथं सिलेक्ट प्रिफरन्सेस टू रिअरेंज म्हणजे एक नंबर पहिल्या टॅबमध्ये सिलेक्ट करायचा आणि पाचव्या नंबरचा तुम्हाला पहिल्या ठिकाणी न्यायचा. म्हणजे पहिल्या टॅबमध्ये एक नंबर सिलेक्ट करा आणि दुसऱ्या टॅबमध्ये पाच नंबर सिलेक्ट करा, म्हणजे पाचचा एकला जाईल आणि एकचा पाचला येईल, त्यांची अदलाबदली होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, तुमचा जो क्रम चुकलेला आहे एखाद्या वेळेस तो क्रम तुम्ही बदलू शकता. पण शक्यतोवर क्रम चुकू देऊ नका, कारण इथं दोनच ऑप्शन आहेत. तुम्ही दोनच ब दोन म्हणजे भरपूर वेळा बदलू शकता, त्यात काय प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला एकाच्या ठिकाणी दुसरा नेऊन बसावा लागेल, दुसऱ्याच्या ठिकाणी पहिला आणून बसावा लागेल. त्यामुळं जास्त ही सुविधा तेवढी कामाची नाही. एक दोन जर समजा तुमची सिक्वेन्सेस चुकलेले असतील तर हे तुम्ही वापरू शकता, पण सिक्वेन्सेस तुम्ही सर्वात अगोदरच नीट भरून घ्या. इथंच तुम्हाला दिसतंय समोर एक नंबरचा आपण जो preference आहे तो दोन नंबरला नेतोय, किंवा ह्या तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जो बदलायचा तो तुम्ही बदलू शकता. आता हे नंबर्स आपण टाकले, एकचा दोनला न्यायचा, दोनला एकला न्यायचा, टाकला आपण नंबर आणि रिअरेंजवरती क्लिक केलं समजा. आता आपल्याला तो बदलायचा नाही म्हणून आपण क्लोज केलं, तरी पण तुम्हाला मी एक बदलून दाखवतो. चला, सात नंबरचा जो preference आहे तो सात नंबरचा preference आपण आता किती नंबरला नेणार आहोत, नऊ नंबरला नेणार आहोत. रिअरेंजवरती क्लिक करायचं. रिअरेंजवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जो आपला सात नंबरचा आहे तो नऊला जाईल, नऊचा सातला जाईल, असा मेसेज तुमच्यासमोर येईल. प्रीफ्रसेस रिअरेंज्ड सक्सेसफुली, ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती केला क्लिक करा. आता आपले प्रिफरन्सेस आपण फायनल केलेले आहेत. फायनल म्हणजे सेव्ह पूर्ण केलेले आहेत, पण त्यांना लॉक केलेलं नाही. तर मित्रांनो बघा, इथं पूर्ण माहिती, असाइन preference किती आहेत, अठ्ठावीस आलेले, अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी आलेले आहेत आपल्याला, सर्व आपण भरलेले आहेत. तुमचा फॉर्मवर तुमची माहिती दिसेल तुम्हाला, हे प्रिफरन्सेस सिरियलनं तुम्हाला दिसणार आहेत. याची प्रिंटआउट घेऊ शकता. डिक्लेरेशनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर लॉक प्रिफरन्सेसवरती क्लिक केल्यावर आपल्याला समोर मेसेज येतो की सध्या लॉक प्रिफरन्सेस सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. कारण मित्रांनो, सध्या फक्त आपल्याला प्रिफरन्सेस जनरेट करणं, त्यांना सिरियलनं लावणं, असाइन करणं एवढंच काम चालू आहे. लॉक preference करण्याचा किंवा preference लॉक करण्याचा जो टॅब आहे तो अजून देण्यात आलेला नाही. इथं बघा, आपल्याला मेसेज येतोय, lock preferences facility will be available to the candidate very soon. म्हणजे ही सुविधा सध्या नाही. तुम्ही हे भरायचं, इथं स्टॉप व्हायचं, पुढची सूचनेची वाट बघायची आणि वाट बघल्यानंतर मित्रांनो काय करायचं, आपले प्रिफरन्सेस जे आहेत तोपर्यंत अभ्यास करायला तुम्हाला वेळ आहे एक दोन दिवसाचा. व्यवस्थित अभ्यास करा आणि व्यवस्थित अभ्यास करून व्यवस्थित पसंतीक्रम भरा. पसंतीक्रम कसं भरायचे याचं जर आपल्याला व्हिडिओ बघायचा असेल तर उद्या आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहोत. व्यवस्थित बघा, अभ्यास करा आणि नंतरच लॉक तुमचे जे प्रिफरन्सेस आहेत ते लॉक करा. घाई गडबड करायची नाही. अगोदर तुम्ही जे preference भरले ते एक दोनदा त्यांचा सिक्वेन्स बघा, त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या जागा चेक करा आणि नंतरच प्रिफरन्सेस फायनल करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय maharashtra.